आधी बेटा, हे स्पायरल पोटॅटो कसे झालेत सांग.
Wow wow.
असे स्पायरल पोटॅटो बनवण्यासाठी मी असे 2 बटाटे घेतले आहेत. तर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे असे छोटे होते म्हणून मी घेतलेले आहेत. तर याचं साल काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काढायची नसेल तर तुम्ही नाही काढली तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी याचे स्लायसेस कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मी स्लायसेस कट करून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला हे कट मारण्यासाठी हे टूथपिक घ्यायचे आहेत आणि टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हे सरळ असे आपल्याला छोटे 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 कट मारून घ्यायचे आहेत टूथपिकच्या साहाय्याने, म्हणजे तिथेपर्यंत ते छान कट बसतील. अशा पद्धतीने हे मी सरळ असे छोटे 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 कट लावून घेत आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळी उलट्या बाजूने कट मारत आहोत त्यावेळी आपल्याला सरळ न कापता थोडेसे तिरपे आपल्याला कट मारायचे आहेत. सरळ जर तुम्ही कट मारला तर हे पोटॅटो कट होतील, म्हणजे याचे छोटे छोटे स्लाइस होतील. पण तुम्हाला कशी अशी पोटॅटो स्पायरलची अशी छान डिझाईन तयार होते जर तुम्ही अशा तिरक्या पद्धतीने जर कट मारलात तर. अशा पद्धतीने हे मी तिरके कट मारत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिरके कट मारल्यानंतर हा बघा आपला बटाटा असा छान स्पायरल पोटॅटो मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुमचा बटाटा मोठा असेल तर ह्याच्यापेक्षा छान असे मोठेचे मोठे याचे स्पायरल पोटॅटो दिसतात. तर अशाच पद्धतीने तुम्हाला मी दुसरासुद्धा बटाटा कट करून दाखवते. प्रथम आपल्याला सरळ असे कट मारायचे आहेत बारीक बारीक आणि नंतर थोडेसे तिरके तिरके मारायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता माझे छोटे बटाटे असल्यामुळे हे असे छोटे स्पायरल दिसत आहेत. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे आणि पाणी टाकून याला एक 5 ते 10 मिनटं साईडला मिठात ठेवायचे आहेत. आणि तुम्ही 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता हे थोडेसे नरम होतात आणि जे आपण बटाटे अशा छान डिझाईनमध्ये कट केलेले आहेत ते थोडेसे असे उठून दिसतात. तर हे एका मी कपड्यावर टाकून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला काय करायचं आहे, आपल्याला एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि कपड्याने पुसून घ्यायचं आहे याच्यावरचं पाणी. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याच्यावरचं कपड्याने पाणी पुसून घेतलेलं आहे. जर पाणी असंच राहिले तर हे पोटॅटो म्हणजे तुमचे क्रिस्पी होणार नाहीत, म्हणून ह्याच्यावरचं सर्व पाणी तुम्ही छान पिळून घ्या. आता यावरती मी हळद टाकणार आहे आणि आपल्याकडे बेडगी मिरची आहे ती टाकणार आहे आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकलेला आहे. जर तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर थोडंसं तुम्ही टाकू शकता.
मी आधी पाण्यात मीठ टाकलं होतं म्हणून मी यामध्ये मीठ नाही टाकणार आहे. तर आता हे आपलं तयार झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे आणि आता हे पोटॅटो स्पायरल आपण या तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहोत आलटून पलटून. तर अशा पद्धतीने हे पोटॅटो स्पायरल लहान मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात. हे दोघांचे सुद्धा खूप आवडीचे पोटॅटो स्पायरल आहेत. तर बाहेर गेले की हे सर्वच जण याला खातात. तर अशा पद्धतीने हे क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व पोटॅटो स्पायरल मी तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. हे एवढे छान कुरकुरीत होतात की मस्तच होतात, म्हणजे बाहेर मिळतात ना तसेच होतात. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, खूप छान होते. लहान मुलांना तर हे खूपच आवडतात. तर याच्यावरती मी थोडे मेयोनीज स्प्रेड केलेलं आहे, त्याच्यामुळे याची टेस्ट थोडी अजून छान लागते. मी तुम्हाला दाखवते की हे आपले किती छान कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा किती मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि व्हिडिओच्या आधी तुम्हाला मी माझ्या मुलाने खाऊन दाखवले असेल तर त्याचा क्रिस्पीपणा हा एवढा छान असतो. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. Thank you.